राज ठाकरेंनी हर्षवर्धनजाधव यांची भेट घेतली. पुण्यामध्ये ही भेट झाली असं कळतंय. त्यांच्या निवासस्थानी ही भेट घेतली गेली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजठाकरे यांनी चर्चा केलेली आहे. पुण्यामध्ये जेव्हा निवासस्थानी भेट झाली त्यावेळची ही दृश्य सध्या आपण बघतोय. आपण सध्या ही दृश्य बघतोय. हर्षवर्धन पाटील यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली गेली राज ठाकरेंकडून आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन नेत्यांमध्ये चर्चा झाली असं कळतंय. प्रतिनिधी ओम देशमुखांकडून अपडेट्स घेऊयात. ओम, काय नेमके अपडेट्स आहेत या भेटी संदर्भातले, काय चर्चा झाली दोन नेत्यांमध्ये?
रिद्धी, आपण पाहिलं असेल काल राजठाकरे पुण्यामध्ये भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी सभेसाठी दाखल झाले होते. त्या पार्श्वभूमीवरती आज सकाळी हर्षवर्धन पाटील आणि राज ठाकरेंमध्येही सदिच्छा भेट झाली आहे. एक कौटुंबिक नातं सुद्धा हर्षवर्धन पाटील आणि ठाकरे कुटुंबियांचं आहे. त्या पार्श्वभूमीवरती या भेटीकडे कौटुंबिक आणि राजकीय दृष्टीने पाहिले जाते. राज ठाकरेंसोबत पाटील परिवाराचे गेल्या अनेक वर्षांपासूनचे संबंध आहेत. त्यामुळे या भेटीमध्ये कौटुंबिक आणि राजकीय अशा दोन्ही विषयांवर चर्चा झाली असं कळतं.
जी ओम, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.